हे आहे गेटवे of India. Gateway of India हे अरबी समुद्राच्या काठावर स्थापित झालेलं आहे. हे ऐतिहासिक ठिकाण मुंबईचे गजबजलेले, नेहमी पर्यटन इथे येतात. इथून समुद्राची सुरुवात होते. इथेच खाली भाऊचा धक्का वगैरे आहे. हे सर्व मुंबईचं माझगाव, गोदी बंदर वगैरे सगळं या अरबी समुद्राच्या किनारी आहे. त्यामुळं या ठिकाणाला अतिशय महत्त्व आहे, महत्त्वाचं ठिकाण आहे. पूर्वी जहाजाने पहिल्यांदा या ठिकाणी आलेले परदेशी या लोकांनी इथं याचं नाव गेटवे ऑफ इंडिया असं ठेवलेले आहे. हे सगळं इथं जहाज, पर्यटक जहाज आहेत. हे असं इथं बोटी लागते. ह्या बोटीसाठी हे इथं स्टँड बनवलेलं आहे. बोटीतून माणसं उतरतात. असं हे विहंगम दृश्य आहे. हे पक्षी समुद्रातून पाण्यावर तरंगत आहेत. बोटीला बघून जवळपास येत आहेत. हा बोटीचा सफर आहे गेटवे ऑफ इंडिया पासून एलिफंटापर्यंत. एलिफंटा एक गुफा आहेत मौर्यकालीन.
बुद्धाच्या आठवणीच्या अशा गुफा आहेत. आणि सैर चालू आहे. त्या मोठ्या लॉन्च आहेत.